नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli आर्टमध्ये. मैत्रिणींनो, आपण बनवणार आहोत मार्गशीर्ष गुरुवारसाठी सुंदर अशी रांगोळी डिझाईन. तीन ते दोन ठिपक्याची रांगोळी आज बघणार आहोत. तर त्यासाठी तीन ते दोन ठिपके काढून घेऊया. उद्या मार्गशीर्षातला तिसरा गुरुवार आहे, तर तिसऱ्या गुरुवारसाठी सुंदर अशी रांगोळी आपण बघणार आहोत. तर बघा, तीन ते दोन ठिपके मी इथे देऊन घेतलेले आहेत. सोपी सुंदर रांगोळी आहे, नक्की ट्राय करा. बघा, या पद्धतीने मी पाकळी काढून घेतलेली आहे. या पद्धतीने आपण याच्यावरती डॉटच्या वरतून लाईन घ्यायची आहे, वरून वरती जोडायचं आहे. बघा, या पद्धतीने आपण सेंटरला फुल बनवून घेत आहोत. सोपी रांगोळी आहे, पूजेच्या गडबडीतही पटकन काढून होणारी आकर्षक अशी रांगोळी आहे, नक्की ट्राय करा. बघा, या पद्धतीने आपण मध्ये फूल बनवून घेतलेलं आहे. बघा, आता बरोबर या दोन बिंदूंवरतून आपल्याला मध्ये या पद्धतीने पाकळी काढून घ्यायची आहे. परत मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. तुमच्या मित्रपरिवारामध्ये व्हिडिओला जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. चॅनलला सबस सबस्क्राईब केल्याच्या नंतर व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचेल. नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती व्हिडिओ टाकल्या टाकल्या यूट्यूबकडनं येतात, तर नक्की सबस्क्रिप्शन करा, व्हिडिओला हाईपसुद्धा करा. बघा, या पद्धतीने आपण हे डॉट पण जोडून घेतलेले आहे. आता मधली जी पाकळी आहे त्याच्यावरती आपण एक एक डॉट टाकून घेणार आहे. जे आपण सेंटरला पाकळी काढली होती त्याच्यावरती डॉट देत आहे. बघा, या पद्धतीने डॉट टाकून घेतलेले आहे. याच्यावरती आपण आता पद्धतीने मी दोन लाईन ओढून घेत आहे आडव्या, बरोबर डॉटवरती.
या पद्धतीने आपण दोन दोन रेषा ओढून घेतलेल्या आहेत त्याच्या बिंदूवरती. तर आपण आता त्याच्यावरती परत एक अजून पाकळी काढत आहोत. या पद्धतीने आपण याच्यावरती कमळ फूल काढून घेतलेलं आहे. बघा या पद्धतीने कमळ फूल इथे मी काढून घेतलेलं आहे. मार्गशीर्ष गुरुवारसाठी ही रांगोळी खरंच छान पर्याय आहे, कारण कमळ फूल आपण याच्यामध्ये काढलं आहे. माता लक्ष्मीला प्रिय असं हे फूल आहे. कमळ फुलाच्या रांगोळी डिझाईन अवश्य अंगणामध्ये काढायला हव्यात, शुभ असतात. तर नक्की ही रांगोळी ट्राय करून बघा. चला मी या सर्व लाईनवरती फूल बनवून घेते. बघा या पद्धतीने आपण सर्व वरती कमळ फुले बनवून घेतलेले आहेत. याच्यामध्ये आपण रंगसुद्धा भरू शकतो. मी याच्यामध्ये पांढरा रंगच हलक्या हाताने या पाकळ्यांमध्ये असं स्प्रेड करत आहे. बघा, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्याच्यामध्ये पिंक कलरसुद्धा भरू शकता, त्याने पण रांगोळी एकदम उठून दिसेल. बघा या पद्धतीने ही आपली सुंदर झटपट रांगोळी तयार झाली आहे. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटसुद्धा करा. व्हिडिओ वेळात वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मनापासून सर्वांचे धन्यवाद. भेटूया परत एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.